नाती आहेत तोपर्यंत जपा, तोपर्यंत दोन शब्द त्यांच्याशी बोला. सहवास, स्पर्श. बाप गेल्यानंतर स्पर्श नाही, नंतर सहवास नाही. किती वर्ष झालेत आपण आपल्या आईच्या हाताला हात लावलेला नाही. किती वर्ष झालेत आपण आपल्या वडिलांना स्पर्श केलेला नाही, आठवत सुद्धा नाही. मला सगळ्या सांगा, माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत.
आई आहे.
नंतर भावानं मोठी हवेली बांधू द्या, मुक्काम करावा असं वाटतो का? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत माहेर. बरं, तुमचं सासर लई श्रीमंत आहे, माहेरवरून सासरी येताना तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? तिला इकडं सगळं आहे हो तुमच्या नवऱ्याकडं, पण आईला वाटतंय काय देऊन काय नाही, कांदे वांगे भाजी पाला काय काय देऊन काय त्या पोरीला देऊ असं तिला होतंय. पोरीची पिशवी आई कधी रिकामी पाठवत नाही. एवढं निरपेक्ष प्रेम कोण करतो तुमच्यावर? माणसाचं बालपण कधी संपतं माहितीये? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यानंतर संपतं, कुणी म्हणेल लग्न झाल्यावर बालपण संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजावं आपलं बालपण संपलं, आता आपण मोठे झालो. हट्ट करायला माणूस उरलं नाही, रुसायला माणूस. पुरी रुसतात कोणावर?
ते करा.
आईवरच रुसायचं, तिच्याशीच फुगायचं, तिच्याशीच आबोला धरायचा, परत तिलाच लाडीगुडी लावायची. हे सगळं करणं संपतं जेव्हा आई निघून जाते. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या नशिबात घरात आईबाप जिवंत आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. म्हणून बोला, गैरसमज करून घेऊ नका. छोट्या छोट्या गैरसमजासाठी आपण दोन शेजारी एकमेकांशी दोन दोन वर्ष बोलत नाहीत, भाऊ एकमेकांशी बोलत नाहीत. हलके व्हा. लक्षात घ्या, पराक्रम आहे ना रणांगणात गाजवायचा असतो. नात्या गोत्यांमध्ये पराक्रम नाही, नात्या गोत्यांमध्ये प्रेम अपेक्षित असतं. आपण कृतज्ञताच व्यक्त करत नाही. आपण कृतज्ञ असलं पाहिजे. तुमच्यामुळे आम्ही जमिनीवर आहोत, तुम्ही दाखवलेल्या मार्गामुळे तर आम्ही किमान सरळ रेषेत आहोत. आपण रोज कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, आभार मानले पाहिजे.
बरोबर आहे.
ही कृतज्ञता आपल्यात असली पाहिजे. जे नाही त्याचं ते मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, पण उगाच नाही त्यात मन अडकून ठेवून आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. मी एक साधं उदाहरण सांगतो. एक भिकारी होता, भीक मागायचा, दोन रुपये मिळायचे, त्यातून त्याचा संसार चालायचा. एक दिवशी त्यालाही बुद्धी झाली, आपणही लग्न केलं पाहिजे. त्याला त्याच्याच प्रोफेशन मधली मुलगी भेटली. हा ह्या मंदिरासमोर असायचा, ती त्या मंदिरासमोर असायची. दोघांनी मिळून लग्न केलं. आणि या भिकाऱ्याला एक दिवशी एका सावकारानं सोन्याची मोहर आनंदाच्या भरात त्याच्या ताटात टाकली होती. आणि त्याच दिवशी त्याला वाटलं सोन्याची मोहर आहे आपल्याकडं, पण ही लगेच खर्च करायला नको. लांब गावाच्या बाहेर एक वाडा होता पडलेला, आणि त्या पडलेल्या वाड्यात त्यांनी ती मोहर लपून ठेवली. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मुलं बाळ संसार सुरू झाला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये परिस्थिती इतकी ढासळली, घरात अन्न खायला नाही. आणि मग बायको म्हटली काही कर, पण कुठून तरी दोन रुपये आण बाबा, परिस्थिती फार. मग ह्याला आठवलं आपल्याकडे एक सोन्याची मोहर आहे आणि ती मी तिकडं पुरून ठेवली. बायकोला म्हटला तू काय मला भिकारी समजलीस काय?
माझ्याकडे एक सोन्याची मोहर आहे. आणि कुठे? लग्नाच्या आधीच सापडली होती, पडक्या वाड्यात लांब गावाच्या बाहेर तिकडे पुरून ठेवली. बायको म्हणली जा घेऊन ये. हे पाय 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 निघाला, पायात चप्पल नाही, उन्हातानाचा निघालेला आहे, पाय पोळतायत, घामाघूम झालेला आहे. आणि पुढून राजा येत होता रथात बसून. राजानं त्याला विचारलं कुठं चालला? म्हणला महाराज तिकडं लांब गावाच्या बाहेर पडका वाडा आहे, तिथं मी एक सोन्याची मोहर पुरून ठेवली होती, ती घेऊन यायला निघाला. राजाला दया आली, पायात चप्पल नाही, पाय पोळतायत, हे जाऊच तोर पण राहील का नाही, असं इतकं ऊन आहे. म्हटला म्हटला एवढ्या लांब जायची तू गरज नाही एका मोहरसाठी, गाडीत त्या रथात बस. रथात बसवलं, राजाच्या दरबारात घेऊन गेला आणि प्रधानाला म्हटला याला दहा मोहर देऊ, मोहरा देऊन टाका. आता हे एक मोहर घ्यायला चाललं होतं, राजाने याला दहा मोहरा देऊन टाकल्या आणि म्हटला जा आता घरी. हे दरबाराच्या बाहेर जायला निघाला. राजा म्हटला आता खुश आहे ना? तो म्हटला हा खुश आहे. आणि आता काय करणार? काय नाही म्हटलं, बाहेर जाणार, चप्पल विकत घेणार, पडक्या वाड्यात जाणार, ती पुरलेली मोहर घेऊन येणार. राजा म्हणला तुला अक्कल आहे का? अरे तुला जायचा यायचा त्रास होऊ नये, उन्हात मरशील म्हणून तुला दहा मोहरा दिल्या आणि तुझं मन तिथं एका मोहरात अडकलं. प्रधानाला म्हटला याला ये ना शंभर मोहरा देऊन टाका. शंभर मोहरा घेतल्या आणि जायला निघालं. राजा म्हटला खुश आहे का? म्हटलं एकदम खुश आहे. आणि आता काय करणार? बाहेर जाणार, चप्पल घेणार, स्पेशल रथ करणार, पडक्या वाड्यात जाणार. मन तिथंच अडकतंय हो. काय माणसाचं मन आहे. राजा म्हटला शंभर नाही, याला अर्ध राज्यच बक्षीस देऊन टाका. म्हणला अर्ध राज्य बक्षीस म्हटल्यानंतर प्रधानाला नकाशा घेऊन म्हटला राजानं सांगितलंय अर्ध राज्य बक्षीस द्यायचं. हा इकडची एक बाजू आहे, इकडची एक बाजू आहे, तुला कोणती बाजू पाहिजे? म्हणला कोणती द्या, पण पडका वाडा कुठे बघा म्हणलं. अहो भगवंतानं एवढं भरभरून दिलंय, पण आपलं लक्ष कुठे?
पडक्या वाड्यात.
<laughs> आपल्याकडे जे नाही त्याच्यात आपलं लक्ष आहे. किती दिलंय हो भगवंतानं, हात दिले, पाय दिले, बोलता येतंय, चालता येतंय, व्यक्त होता येतंय. मला वाटतं याच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. बोलत राहा एकमेकांच्या. आणि ज्या वेळेस आपल्याला गरजवंतांच्या हाका आपल्या कानावर येतात ना, त्यावेळेस आपण स्वतःला नशीबवान समजलं पाहिजे साहेब. भगवंतामध्ये ताकद आहे कुणाचीही गरज भागवण्याची, पण त्या गरजवंताची हाक तुमच्या कानावर आली, देवाला वाटलं माझी गरज नाही, याची पात्रता हे देऊन टाकतंय. आपण नशीब मानलं पाहिजे की गरजवंतांच्या हाका आमच्या कानावर आल्या. आम्ही कुणाच्या तरी, मी माझ्या वडिलांना विचारलं होतं की जगणं कशानं सुंदर होतं, कोणत्या ब्युटी पार्लरमध्ये कोणती थेरपी आहे, कोणत्या मेडिकल स्टोअरमध्ये काय दोन चार टॅबलेट्स आहेत की जे जगणं सुंदर करून टाकेल. वडील म्हणले मला असलं काय माहीत नाही, जगणं सुंदर करण्याचा एक फॉर्म्युला तुला सांगतो. म्हटलं म्हटलं काय?
आजपर्यंत तुला ज्या ज्या लोकांनी मदत केली ना त्या लोकांची एक यादी कर म्हटली. शंभर दीडशे लोकांची यादी केली आणि वडिलांच्या समोर ठेवली. म्हटलं आजपर्यंत या लोकांनी मला मदत केली. त्यांनी पाठीवर थाप मारली, म्हटले नशिबान आहेस, मदत केलेली माणसं तुला अजून आठवत आहेत. आता दुसरी यादी कर की ज्या लोकांना तू मदत केली. आणि मी ती यादी करायला घेतली, आठवून आठवून मला माणसं आठवत नव्हती. पाच सहा लोकांपेक्षा जास्त यादी मी करू शकलो नाही. वडील म्हटले तुला साधं गणित सांगतो, ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, जगणं सुंदर होऊन जाईल. वेगळं काय लागतो याच्यापेक्षा, वेगळं काय लागतं? आपण किती लोकांचं जगणं सुंदर करू शकलो. आणि जगणं सुंदर करायला द्यायला तुमच्याकडं खूप काही असावं लागतं असं नाही. कुवत नाही लागत, दानत लागते साहेब. अनेकांची कुवत आहे पण दानत नाही. अनेकांची कुवत नाही पण दानत आहे. सर्वस्व अर्पण करायला तयार.
बरोबर आहे.
गाडी पंक्चर झाली एकदा म्हणून बसमध्ये बसलो आणि बसनं निघालो होतो. गर्दी होती बसमध्ये. बसमधून एक सीट पुढची रिकामी झाली आणि मी गर्दीतनं पुढं पुढं निघालो. म्हटलं ती सीट आपल्याला मिळावी आणि आपण तिच्यावर जाऊन बसावं. त्या सीटच्या शेजारी एक माणूस उभा होता. तो माझ्या अगोदर सहज त्या सीटवर बसू शकला असता, पण माझी धडपड पाहून ते मला म्हटलं या बसा म्हटला. त्यानं मला बसायला जागा दिली, मी त्याला धन्यवाद म्हटलं. नंतर पलीकडची सीट रिकामी झाली, आता तो सहज बसू शकला असता, पण समोर एक कुणीतरी आणखी जर एक उभा होता, तो त्या गृहस्थाला म्हटला साहेब या बसा इथे. आम्हा दोन जणांना त्यानं जागा दिली. बसमधून उतरताना मी विचारलं, दोन्हीही वेळेस तू सहज बसू शकला असता, मग दोन्ही वेळेस तू आम्हा दोघांना जागा का दिली? तो म्हटला साहेब मी कामगार आहे, दिवसभर काम करतो, अजून एक तास सहज उभा राहू शकतो. देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही, देण्यासाठी माझ्याकडे ज्ञान नाही, मी एवढंच देऊ शकतो आणि त्या बदल्यात लोक मला धन्यवाद म्हणतात. याच्या पलीकडे काय आनंद आहे हो म्हटला. माझ्याकडे देण्यासाठी भरपूर पैसे नाही, देण्या इतकं ज्ञानही नाही. जवळची जागा ती पण एसटी म्हणला दुसऱ्याची ना आपल्या बापाची, त्याच्यातलं सीट म्हणला देतोय, त्याच्यासाठी लोक thank you म्हणतात. द्यायला कुवत नाही, द्यायला दानत लागते.
हं.
समजा देवानं आपल्यातलं थोडंफार वरती घेऊन जायची सुविधा ठेवली असती, आपण सोयीनं गेलो असतो का? जाता जाता ह्याचं नेता येतंय का, त्याचं नेता येतंय का? एखादं लय मागं लागलं असतं तर म्हटलं असतं ये वर घेऊन जातो तुला परत. इतके हुशार आहोत आपण. आणि म्हणून आपल्याला सांगितलं की बाबांनो, एक तर ठेवून जा किंवा वाटून जा, घेऊन जाता येणार नाही. आणि माझा दावा आहे, या निसर्गाचा नियम आहे, तुम्ही एक दाना पेरा हजार दाणे उगवतात.
तुम्ही जेवढं या समाजाला द्याल ना त्याच्या हजारो लाखो पटीनं हा निसर्ग तुमचं तुम्हाला परत करत असतो. ते तुमचं एक रुपयाचं सुद्धा उसणं ठेवत नाही. तुम्ही जे द्याल त्याच्या कितीतरी पटीनं निसर्ग तुम्हाला परत करतो. फक्त ती देण्याची दानत आपल्यात असली पाहिजे. मी असंच एका सभेत म्हटलं, आपल्याकडे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना द्यावं, समाजाला द्यावं, सामाजिक कामात द्यावं. एक जण म्हटले, मग आम्ही कमवायचं आणि असलं इकडं वाटायचं का? म्हटलं बाबांनो सगळं देऊ नका, पण ज्यांची बाग फुलून आली त्यांना दोन फुलं देता येतील, ज्यांचे सूर जुळून आले त्यांना दोन गाणी गाता येतील, ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं त्यांना ओंजळभर पाणी देता येईल, आणि ज्यांची उंची त्यांच्या कार्यकर्तृत्वानं आभाळाला टेकली त्यांनी अशाच मानावर करून बघू नका, माना मोडून जातील. थोडंसं खाली झुका आणि जी माणसं मातीत मिसळतात त्यांना थोडं वरती उचलून घेता येईल का? मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न व्हायला हवे.
बरोबर आहे.
मग एक जण म्हटला, साहेब नेमकं द्यायचं किती? म्हटलं तुमचं तुम्ही ठरवा बाबा किती द्यायचं, पण थोडं तरी आपल्याला देता आलं पाहिजे. पण माणसं इतकी हुशार आहेत, ते व्याख्यान झालं, निघाले आणि रस्त्यानं जातानाच त्यांना एक सोन्याचा हंडा सापडला. आता सोन्याचा हंडा सापडल्यावर म्हटले आत्ता ऐकलंय, आपल्यातलं थोडं तर द्यायला पाहिजे. म्हणले हे सगळं देवाच्या कृपेनं सापडलंय, फुकटचं आहे, यातलं थोडं तरी म्हटले चांगल्या कामाला खर्च करू, देवाला देऊ म्हटले. तर दुसरा म्हटला पण नेमकं किती द्यायचं यातलं? त्यांना काय टेन्शन घेऊ नको, हातात बांगडी असते ना, बांगडी एवढं वर्तुळ आखायचं म्हणलं जमिनीवरती, हे एकदम छोटं, आणि सापडलेलं सोनं आहे ना वर फेकायचं म्हटलं, आणि जेवढं त्या छोट्या वर्तुळात पडल तेवढं म्हणले देवाचं, आणि उरलेलं म्हणले आपलं ठेव. दुसरा म्हटला काय चॅप्टर आहेस, असलं छोटं वर्तुळ आखतात का? सगळं म्हणला भगवंताच्या कृपेनं सापडलंय आणि छोटं वर्तुळ अजिबात छोटं नाही. म्हटलं मग अख्ख्या गावाला वर्तुळ आखायचं आणि मग सापडलेलं सोनं वर फेकायचं आणि जेवढं त्या वर्तुळात पडन तेवढं आपलं, आणि वर्तुळाच्या बाहेर पडन तेवढं देवाचं. काय हुशार आहे हो माणूस. मग तिसरा म्हटला काय स्वार्थी आहात तुम्ही, छोटं नाही मोठं नाही, वर्तुळच आखायचं नाही. म्हटलं मग तुमच्यासारखे स्वार्थी माणसं मी बघितले नाहीत, अजिबात वर्तुळ आखायचं नाही, सोनं वर फेकायचं. देव कुठं असतो? आणि मग जेवढं वर राहील तेवढं देवाचं. आणि मग आपण कितीही हुशारी दाखवली, दोन वर्ष आपल्याला घराच्या बाहेर तर पडता आलं का? खिडकीतनं लोक बघायची, ती जनावरं रस्त्यावर फिरतायत आणि आम्हाला का जाऊ देत नाहीत? निसर्गाच्या समोर आपण फार क्षुद्र आहोत, निसर्गाच्या समोर आपण खूप छोटे आहोत. निसर्गाकडून घेण्याचं कळतं, पण आपण निसर्गाला परत काही करतो का? हजार हजार फूट खाली जाऊन पाणी खोदून काढलं वरती व माणसानं पिण्यासाठी.
पण निसर्गातून पाणी काढत असताना परत आम्ही निसर्गाचं काही देणं लागतो. रस्ते करत असताना आम्ही रस्त्याच्या कडेची सगळी झाडं तोडून टाकली, पण परत आम्ही निसर्गाचं काही देणं लागतो. चार झाडं आयुष्यात लावली का?
नाही.
निसर्गाकडनं आम्ही घ्यायला शिकलो. निसर्गाला ज्यावेळेस देण्याची वेळ येते ना त्यावेळेस मात्र आम्ही मागे असतो. मला वाटतं हे देणं आम्हाला आत्मसात करता येईल का? ती देण्याची वृत्ती आमच्यामध्ये आम्हाला अंगीकारता येईल का? आमची आजी आम्हाला सांगायची, एक तीळ सात जणांनी खाल्ला होता म्हणे. आजी आजोबा गोष्टी सांगायचे, याच्यातनं आपोआप संस्कार होत गेला. आजी सांगायची एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता. आणि आई आता पोराला टिफिन देते, चार सँडविचचे तुकडे टाकते आणि त्याला सांगते, तुझे तू खा, उरले तर घरी घेऊन ये, वाटू नको वेंधळ्यासारखं. आता वाटणं हा जर वेंधळेपणा आहे तर तुकोबाराय वेंधळ्यांचे शिरोमणी. आम्ही काय काय पेरायचं काय ठरवलंय? पोराबाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही जो विचार पेरणार आहात ते उगवणार आहे. येणाऱ्या पिढीला काय विचार द्यायचा ते ठरवा, कोणता संस्कार द्यायचा ते ठरवा. येणाऱ्या पिढीसोबत प्रेमानं बोलावं. आम्हाला बोलायला सुद्धा वेळ उरलेला नाही, आम्ही इतके व्यस्त आहोत. व्हॉट्सॲप फेसबुकवरती जगात असणाऱ्या लोकांशी संपर्क साधायला वेळ आहे, पण घरातल्या म्हाताऱ्या माणसांसोबत बोलायला आम्हाला वेळ उरला नाही.
बरोबर आहे.
पोरग फोनवरती परदेशातल्या मित्राशी बोलत होतं, शेजारी वडील होते नव्वद वर्षांचे. वडील म्हटले, राजा आता मला पण एक मोबाईल घेऊन दे, म्हणजे या रूम मधून त्या रूम मध्ये फोन करून किमान तुझ्याशी बोलता तरी येईल. फोन सोडून तुम्ही बोलूच शकत नाहीत. काय लागतं घरातल्या म्हाताऱ्या माणसांना मला सांगा. इथे जे तरुण आहेत ना, कमी आहेत, पण तुम्हाला सांगतो, घरातून बाहेर पडताना बापाच्या पायाला हात लावायला दहा सेकंद लागतात. बाप असं कौतुकानं पाठीवर थाप मारताय, पठ्ठ्या सुखात राहा. आईच्या पायावर फक्त डोकं ठेवून बघा हो, आई जीव ओवाळून टाकते, काय देऊन काय नाही असं होतं आईला. आई म्हणते माझं आयुष्य तुला लाभो, सुखात राहा.